सुप्रभात मंडळी, आज आहे सोमवार दिनांक 15 सप्टेंबर आणि आजही तुम्हाला कांद्याच्या संदर्भात थोडीशी दिलासादायक बातमी देणार आहे, ती म्हणजे नेपाळच्या निर्याती संदर्भात. दुसरी एक चांगली बातमी, पण ती थोडी इशारा वजा पण आहे, नाफेडकडनं ती आलेली आहे आणि आता कांदा किती बाजारात आला आहे या संदर्भात त्यांचं निवेदन आहे, तेही आपण वाचून दाखवू, म्हणजे तुमच्या दोन्ही शंका फिटतील आणि येणाऱ्या काळामध्ये थोडीशी परिस्थिती कशी असेल कांद्याची त्याचा तुम्हाला अंदाज येईल. तिसरी गोष्ट, राज्यामध्ये परतीचा पाऊस सुरू झाला आहे आणि मला कोणीतरी विचारलं होतं की दक्षिणेकडच्या पावसाचं सांगितलंच, आणखी काही ठिकाणी कुठे कुठे पाऊस आहे त्याचा एक थोडा आपण आढावा घेऊ आणि आजचा हा भाग थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करू. ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत, नमस्कार. आज आपण नेपाळच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे सबस्क्राईब करा, हिरव्या बटनावर क्लिक करून लाईक करा, शेअर करा. तुमच्या कमेंटला मी प्रतिसाद देतच असतो. बरेचदा काय होतं की आपण व्हिडिओच्या नादामध्ये इतके गुंततो की आपण सबस्क्राईब करायचं विसरतो, त्यामुळे नवीन येणारी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. याच्या व्यतिरिक्त जी बारीक सारीक माहिती असते बाजारभावांची की कसे असतील, त्याचे निर्णय कसे घ्यायचे शेतकऱ्यांनी आणि संभाव्य काय अंदाज असतील यंदाच्या स्टॉकच्या बद्दलचे किंवा आणखी काही असेल, या सगळ्यांची माहिती मी रोज देत असतो. तुम्हाला इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करून त्यामध्ये ती माहिती मिळू शकेल, कारण ती माहिती मोठ्या मेहनतीने ती मी आणलेली असते. नेपाळच्या संदर्भात नेपाळची परिस्थिती बिघडलेली होती हे तुम्हाला सांगायचे काही कारण नाही. नेपाळमध्ये दररोज भारताकडनं साधारण 35 ते 40 ट्रक कांद्याचे जायचे, विशेषतः उत्तर भारताकडनं. आणि जशी तिथली परिस्थिती बिघडली तसली बॉर्डर बंद झाल्या, केवळ कांदाच नव्हे तर इतर जीवनावश्यक वस्तूंची जी आवक जावक होती ती पूर्ण ठप्प झाली. येत्या 2-3 दिवसात किंवा सोमवारपासून यात दिलासा मिळेल असं मी आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. या सगळ्या याच्यामध्ये काहींना वाटलं की हा व्हिडिओच काहीतरी चुकीचा आहे, याची काही गरज नाही आहे, पण त्यानं बऱ्यापैकी फरक केला मागच्या आठवड्यामध्ये आणि 2 ते 3 रुपये काही बाजारांमध्ये, विशेषतः मध्य प्रदेश आणि काही ठिकाणी कांद्याचे बाजारभाव या नेपाळच्या कांद्यामुळे कमी झाले. आवक वाढतेच आहे, त्याचं आपण बघतच आहोत. पण आता तिथे नवीन पंतप्रधानांनी शपथ घेतली आणि सर्व काम बऱ्यापैकी सुरू केलं आहे, सुरळीत झालेलं आहे. तिथले कर्फ्यू वगैरे हटवलेले आहेत आणि आज आता बातमी येते की तिथल्या सीमा ज्या आहेत, विशेषतः नेपाळ आणि भारत यांच्या जीवनावश्यक वस्तूंची जी मालवाहतूक होती ती आता हळूहळू सुरू झालेली आहे.
ती पूर्णपणे सुरू झालेली नाही आहे, कारण नेपाळमध्ये अडचणी अशा आहेत की पासपोर्ट ऑफिस असेल, व्हिसा ऑफिस असेल आणि बरेच ऑफिसेस आहेत तिथे विजेच्या तारा जळालेल्या आहेत. आजची बातमी अशी आहे की तंबूमध्ये ऑफिसेस सुरू केले, सरकारी तंबूमध्ये. अनेकांचं लोकांच्या घरातनं फर्निचर उसणं आणलं जातं आहे, कोणाचे लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर मागितले जात आहेत आणि त्याच्यावर ऑफिसेस सुरू केली आहे. व्हिसा, पासपोर्ट आणि आंतरराष्ट्रीय जे कस्टमचे ऑफिसेस आहेत, साधारण मागच्या वेळेस या सगळ्या आंदोलनामध्ये मागच्या आठवड्यात कस्टमच्या चौक्या पण जाळल्या होत्या आंदोलकांनी. आता त्याही तंबू आणि या सगळ्या याच्यामध्ये सुरू आहेत आणि आजपासनं म्हणजे आज आहे सोमवार, ही मालवाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. तर त्याची काय माहिती आहे आपण ते थोडक्यात बघू, कुठल्या कुठल्या सीमा त्या याच्यामध्ये ते बघता येईल. तर भारत आणि नेपाळच्या याच्यामध्ये काही प्रमाणात माझ्याकडे वेगवेगळ्या दैनिकांच्या बातम्या, त्यामध्ये काठमांडू पोस्ट हे नेपाळचं जे दैनिक आहे त्याची पण ऑफिस जाळलेलं होतं, पण त्यांनी आता ऑनलाईन सोशल मीडियावर आपलं काम सुरू केलं आहे. त्यांची वेबसाईट किंवा लोकल सर्व्हर जळाले होते, ते आता सुरू आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे रेफरन्स घेऊ शकता त्या याच्यानुसार. ठीक आहे. आता इथे असं आहे की त्यांनी असं सांगितलं की गॅस असेल, भाजीपाला आहे, फळं आहे, हे नेपाळमध्ये येऊ घातलेले आहेत, यायला सुरुवात झाली आहे. आता अनेक ट्रक अजूनही सीमांवर अडकलेले आहेत, त्यांच्या सुरक्षा तपासण्या वाढवलेल्या आहेत. काही याच्यामध्ये सीमा शुल्क आणि लॉजिस्टिक कार्यालयांचं नुकसान झालं, त्याच्यामुळे कामकाज जे आहे थोडं मंद आहे या सगळ्या याच्यामध्ये. आता भारताच्या कांदा निर्यातीची जी परिस्थिती आहे की येणाऱ्या काळामध्ये आता सुरुवातीला थोड्या प्रमाणात नेपाळमध्ये कांदा जायला सुरुवात होईल किंवा जातो आहे या याच्यामध्ये. अजून अडथळे आहेत, पण येत्या 2-3 दिवसामध्ये हे सगळे अडथळे नष्ट होतील याच्यामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये ही किंवा या आठवड्यामध्ये किंवा अगदी गुरुवारपर्यंत सुद्धा आठवड्याचा निम्मा हे येईपर्यंत ही निर्यात सुरू होईल. आता याच्यामध्ये असं आहे की निर्यात शुल्क कार्यालय, आपलं सीमा शुल्क आणि कस्टमच्या किंवा ट्रान्सपोर्टच्या सुविधा ज्या होत्या ऑफिसच्या, त्या बऱ्याच खराब झाल्या आहेत या जाळपोळीमध्ये. त्याच्यामुळे हे तात्पुरतं काम सुरू केल्यामुळे त्याला थोडासा वेळ लागू शकतो. त्याच्यातनं अनेक भाजीपाला आणि याचे ट्रक जे होते त्याच्यामध्ये कांदा होता, तो खराब होण्याची शक्यता होती आणि त्याचं नुकसान जे आहे ते व्यापारी तुमच्याकडनं वसूल करणार नेहमीप्रमाणे. कुठलाही व्यापारी स्वतःचं नुकसान हे कधी, मग ते GST असेल नाही तर काही असेल, या सगळ्या ह्याच्यात याचा भर जसा ग्राहकांवर पडतो, त्याच पद्धतीने कांद्याचं थोडं जरी काही इकडे तिकडे झालं तर त्याचं सगळं नुकसान भरपाई. जसं बांगलादेशला मध्यंतरी काही गोष्टी घडल्या आणि दुसऱ्या दिवशी भाव पडले कारण त्यांचे ट्रक अडकले होते. साधारण पुढचा काही दिवस हे या संदर्भातली रिकव्हरी होईल आणि ते पूर्णपणे या सगळ्या याच्यानंतर मग सुरळीत होईल. त्याच्यानंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा थोडा फरक पडेल. आता तो किती पडेल हे सांगता येणार नाही, कारण बरेचदा असं होतं की पेट्रोलचे दर वाढवून देतात 10 रुपये 20 रुपयांनी आणि कमी करताना 5 पैसे 10 पैसे कमी करतात आणि मोठ्या बातम्या देतात की आम्ही पेट्रोल कमी केलं, आमचं सरकार किती चांगलं आहे. त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये कांद्याच्या किमती पाडतात आणि वाढवलं तर मात्र 50 पैसे 1 रुपया. त्याच्यामुळे मी तुम्ही प्रश्न कोणाला विचारायचे काय विचारायचे ते आता तुम्ही ठरवा या सगळ्या याच्यामध्ये. पण हा काय आज कुणाला टीकेसाठी हा हे केलेला नाही आहे. पण सुमारे कांदा निर्यातीची शक्यता एवढ्या 1-2 दिवसामध्ये 50 ते 70% आहे असं सांगितण्यात येत आहे. आता त्या कुठल्या बॉर्डर आहे, रुपंदेही भैरवा बेलहिया सीमा इथं जे आहे इथं सर्वाधिक नुकसान झालं आहे, तिथं पुन्हा ते अगदी थोड्या स्वरूपात सुरू आहे. सोनौली नौतनवा उत्तर प्रदेशची ही जी बॉर्डर आहे ही पण उत्तर प्रदेशला लागून असलेली ही पण सुरू झाली आहे. पण तिथं दोन्ही बाजूला विशेषतः भारताच्या बाजूला ट्रकांची मोठी रांग लागलेली आहे या याच्यामध्ये. आता बाकीचं सांगायची गरज नाही, जेव्हा ताजी माहिती येईल तेव्हा तुम्हाला कळेलच. आता पावसाच्या संदर्भात काही बातम्या येत आहेत. आज सकाळी ज्या काही गोष्टी झाल्या, काही ठिकाणी आवक थोडीशी कमी आहे या सगळ्या याच्यामध्ये. आणखी एक चांगली बातमी माझ्यासमोर रतलाममध्ये अशी तिथले व्यापारी असं सांगतायत की त्यांची संख्या रतलाम मध्य प्रदेशची बाजार समिती महत्त्वाची समजली जाते. म्हणजे असं समजा की नाशिकची चांदवड बाजार समिती किंवा देवळा बाजार समिती, तिथली वाहनांची संख्या 1200 ते 1200 ते 1250 अशी झालेली आहे. ती थोडीशी याच्यामध्ये आज ती थोडी वाढलेली दिसतंय. सोलापूरमध्ये कांदा 75 झाले आहेत, कांद्याच्या गाड्यांचं प्रमाण घटलेलं आहे थोडंसं. आणखी उत्तर प्रदेशच्या सीतापूरमध्ये पाऊस असल्याचं सांगितलं जात आहे. नगर औरंगाबाद किंवा नगर छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये आणि पुणे परिसरामध्ये जोरदार पाऊस आहे. परतीच्या पावसाचं सांगितलंच आहे. पिंपळगावमध्ये आज सकाळी 290 कांद्याच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत, हेही तुम्हाला सांगायला हरकत नाही या सगळ्या याच्यामध्ये. बंगलोरच्या बाजारात कांद्याच्या ज्या बॅग्स आहेत त्यांची संख्या घटून आता 50,700 झालेली आहे आणि उपबाजारामध्ये ती संख्या घटून 1260 वगैरे अशी झालेली आहे. म्हणजे इथेही थोडीशी दिलासादायक हे आहे. इंदोर बाजारामध्ये साधारण 45,000 गोण्या किंवा 45,000 जे काही वक्कल आहेत, नग आहेत, त्या पद्धतीची आवक आहे. आता नाफेडचं एक निवेदन करतो. नाफेडनं असं सांगितलं आहे की आम्ही केवळ 12 मेट्रिक टन म्हणजे 12 टन कांदा बाजारात आणलेला आहे विक्री करता, अजून पूर्णपणे नाफेडचा कांदा आलेला नाही. त्यामुळे सध्या नाफेडचा कांदा येईल आणि बाजारभाव पडतील अशा काही ज्या अफवा पसरवतात काही लोक, त्यांच्यावर आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा नाफेडनं दिलेला आहे. नाफेडचा कांदा बाजारात आल्यावर भाव पडतील का, किती पडतील या संदर्भात सर्वात आधी ॲग्रो शिवारने विश्लेषण केलं होतं आणि असं सांगितलं होतं की नाफेडचा कांदा अजून पूर्ण क्षमतेने बाजारात आलेला नाही, आला तर तो किती येईल, आला तर फक्त 2.5 दिवस पुरेल एवढाच नाफेडचा स्टॉक आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यामुळे बाजारभावांचं नुकसान होण्याची शक्यता कमी आहे. आता कोणाचे काय हेतू असतात, कोणाचे काय असतात माहीत नाही या सगळ्या याच्यामध्ये, पण सध्या तरी नाफेडने अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. नाफेडच्या संदर्भात आणखी काही गोष्टी आपण बघतच राहू, पण मला नाही वाटत तुम्हाला त्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. आजच्या पुरतं एवढंच. येणारा काळ, आजची सोमवारी ही झालेली आवक आणि एकूण सगळ्या ज्या गोष्टी आहे हे तुमचा या आठवड्याचे बाजारभाव ठरवतील. आवक मर्यादित राहिले तर बाजारभाव नक्कीच वाढतील. आपण त्याच्यावर काय होतंय ते बघूया. लवकरच आता पुन्हा पुढच्या सत्रामध्ये किंवा माहितीसाठी भेटूया. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.